मोठ्या बातमीला पक्ष आणि चिन्ह मिळालं, आता ajitpawar गटाचा राष्ट्रवादीच्या कार्यालयावर सुद्धा दावा असेल अशी सूत्रांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. मुंबईतील राष्ट्रवादी भवनावरती ajitpawar गट हा दावा सांगण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी भवन हे वेलफेअर ट्रस्टचे नसून सरकारनं दिलेलं कार्यालय आहे आणि निवडणूक आयोगाच्या निकालानुसार पक्ष हा अधिकृतपणे ajitpawar यांच्याकडे गेला आहे. त्यानुसार आता पक्ष कार्यालयावरती त्यांनी त्यांना दावा करता येणार आहे आणि राज्यातील इतर कार्यालयांबाबत ajitpawar गट काय भूमिका घेणार हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. या संदर्भात अधिक अपडेट घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडनं. रुपाली, आपण पाहतोय की पक्ष चिन्ह मिळाल्यानंतर आता ajitpawar गट राष्ट्रवादीच्या कार्यालयावर सुद्धा दावा करण्याची शक्यता आहे. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्की आपण पाहत आहोत की कालच खरं तर निवडणूक आयोगाने एक महत्त्वाचा निकाल दिलेला आहे आणि या निवडणुकीच्या एकूणच अनुषंगाने हा महत्त्वाचा निकाल ठरतो आहे. पक्ष आणि चिन्ह ह्या दोन्ही ज्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या आता ajitpawar गटाकडे गेलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे sharadpawar गटाला एक मोठा धक्का मानला जात आहे. खरं तर आता चिन्ह आणि पक्षानंतर आता नवीन जे मुद्दा समोर येतो तो म्हणजे पक्ष कार्यालयाचा. राष्ट्रवादीचं जे प्रमुख कार्यालय आहे, राष्ट्रवादीचे भवन जे आहे ते मुंबईच्या बेलार्ड पियर येथे आहे आणि हे जे कार्यालय आहे ते त्यांच्या ट्रस्टचं नसून ते सरकारने दिलेलं कार्यालय आहे आणि त्याच्यामुळे आता ajitpawar गटाला या कार्यालयावरती दावा सांगता येणार आहे. आता ajitpawar गटाकडून हा दावा सांगला सांगितला जातो का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं. आणि दुसरं म्हणजे राज्यभरामध्ये इतर ठिकाणी जे काही पक्षाचे कार्यालय आहे त्या ठिकाणी ajitpawar गट आपला दावा सांगणार का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण की आपण शिवसेनेच्या केसमध्ये बघितलं की शिवसेनेमध्ये शिवसेना भवन जे आहे त्या ठिकाणी शिंदे गटाने दावा सांगितलेला नव्हता, त्यांनी मरीन लाईन्स या ठिकाणी स्वतःचं नवीन एक पक्षाचं कार्यालय सुरू केलं होतं. मात्र आता राष्ट्रवादीच्या केसमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. पक्ष कार्यालयाच्या संदर्भात कोणता गट दावा करतो आणि पक्ष कार्यालय कुणाच्या वाट्याला जातं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच रुपाली, धन्यवाद आपण दिलेला संपूर्ण अपडेट बद्दल. आता पक्ष कार्यालय नेमकं कोणाच्या वाट्याला जातं याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे.